मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आमदार संजय गायकवाड आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाला केलेल्या विरोधानंतर भुजबळ यांना लाथ घालून मंत्रिमंडळातून हाकलून द्या असे आवाहन त्यांनी मुख्यमंत्र्यांना केलेले आहे यावेळी बोलत असताना ते म्हणाले छगन भुजबळ सरकारमध्ये राहून मुख्यमंत्र्यांना विरोध करून मराठा समाजाच्या विरोधात जर भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आवाहन आहे की भुजबळांना कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा एका राज्याच्या मंत्र्यांची भूमिका ही कोणत्याही एका समाजाच्या विरोधात असू शकत नाही असे असेल तर तो मंत्री पदावर राहायच्या लायकीचा नाही भुजबळांमध्ये जर जातीवाद शिरला असेल तर तो मंत्री पदावर राहायच्या लायकीचा नाही त्यांना घरचा रस्ता दाखवा हे माझं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आहे महाराष्ट्रातील बहुसंख्या मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देण्याची भूमिका सगळ्या सोहऱ्या सहित महाराष्ट्राच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेतली पण मराठा आरक्षणाच्या विषयच्या मागणीपासूनच छगन भुजबळ यांनी तिरस्काराची एक व विषारी फुंकार या राज्यामध्ये फुकली आणि प्रत्येक वेळेला मराठा समाजाच्या बाबतीमध्ये अतिशय वाईट भूमिका घेऊन हा समा समाजाला ह्या मराठा समाजाला ओबीसीचे प्रमाणपत्र कसे मिळेल अशाच प्रकारे त्यांनी भूमिका घेतलेली आहे आज राज्यामध्ये चोपन्न लाख नोंदी जस्टिस शिंदे यांच्या नियुक्तामध्ये मिळाल्या एकनाथ शिंदे यांना आदेश त्या ठिकाणी दिले एकोणचाळीस लाख लोकांना सर्टिफिकेट इश्यू झाले परंतु त्यांना प्रमाणपत्र देऊन याच्याकरता भुजबळांनी आव्हान केलं की तुम्ही समाजा ओबीसी लोकांना की आपण आव्हान करा आणि जास्तीत जास्त हरकत याच्यामध्ये घ्या जेणेकरून मराठ्यांना हे प्रमाणपत्र मिळायला नको परंतु त्या भुजबळ मला सांगायचं की ज्या सत्तावन्न लाख नोंदी ओबीसीच्या सापडलेल्या आहेत त्या ओबीसीच्या रिझर्वेशनमधून कोणाचा बापही त्या मराठ्यांच्या पोरांना आता रिझर्वेशनपासून रोखू शकत नाही तो त्यांचा हक्क आहे सत्तर वर्षापासून ते या विषयाकरता वंचित राहिले आणि म्हणून भुजबळ सरकारमध्ये राहून माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मराठा विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरामध्ये लात घालून याला मंत्रिमंडळा बाहेर काढा एका राज्याची या मंत्र्याची भूमिका कुठल्या एका धर्माच्या विरोधात समाजविरोधात असू शकत नाही तो त्या मंत्रिपदावर राहायच्या लायकीचं नाही म्हणून ताबोड तुम्ही भुजबळला घर तर असता दाखवा त्याच्यामध्ये जर जातीवर व शिला असेल तर तो मंत्रिमंडळात राहायच्या लायकीचं नाही आहे हे माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे